नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. Holashtak दोन हजार पंचवीस या काळात चुकूनही करू नका ही कामे. चला तर मग पाहूया होळाष्टक कधीपासून सुरू होत आहे. Holashtak दोन हजार पंचवीस कधीपासून सुरू, या काळात चुकूनही करू नका ही हे कामे. होळीपूर्वी जे आठ दिवस असतात त्या काळात होळाष्टक असं म्हणतात. सात मार्च दोन हजार पंचवीसपासून होळाष्टक सुरू झालं आहे. हा अशुभ काळ मानला जातो, म्हणून या काळात कोणतेही शुभ कार्य केले जात नाही, जसे की जे खालीलप्रमाणे आहे. चला तर मग पाहूया की असे कोणते कार्य आहे ते होळाष्टकाच्या दिवशी करू नये. एक, लहान बाळाचे कान टोचू नये. आपण लहान बाळाचे कान अजिबात टोचू नका. दोन, बाळाचं बारसं देखील करू नये. तीन, विवाह पक्का करू नये. जर कोणाचा विवाह पक्का करायचा असेल तर या दिवसात प विवाह पक्का करू नये. चार, विवाहाची बोलणी करू नये. पाच, नवीन घरात प्रवेश करू नये. जर आपण घर घेतलं असेल तर या आठ दिवसात नवीन घरात प्रवेश करू नये. सहा, विवाहाची दिनांक निश्चित करू नये. अशा प्रकारे आपण पाहिलं की होळाष्टक या काळात चुकूनही करू नका ही कामे, अन्यथा आपलेच नुकसान होईल. म्हणून होळाष्टकाच्या दिवसा दिवशी ही कामे अजिबात करू नये. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.